अमरावती शहरातील समाजसेवी नानकराम_नेभनानी यांच्या वाढदिवसानिमित्त 1 जुलैला अनेक समाजसेवी कार्यक्रमाचे आयोजन करून त्यांच्यावर वाढदिवसांचे वर्षांव करण्यात आलंय. सायंकाळी संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे अभिष्ट चिंतन सोहळ्याचे आयोजन करून अनेकांनी नेभनानी यांना वाढदिवसांच्या शुभेच्छा दिल्या. या दरम्यान सिटी न्यूज चॅनलचे प्रबंधक संपादक डॉक्टर चंदू सोजतिया यांच्या हस्ते शाल भेट वस्तू देऊन नानकराम_नेभनानी यांच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
समाजसेवक नानकरामजी नेभनानी यांच्या वाढदिवशी 1 जुलैला सकाळपासून शहरातील अनेक क्षेत्रातील नागरिकांनी भरभरून शुभेच्छा दिल्या. सायंकाळी सांस्कृतिक भवन येथे भव्य अभिष्ट चिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी ब्राह्मणाच्या हस्ते अभिष्ट चिंतन सोहळा पार पाडण्यात आला. यावेळी समाजसेवक नानकरामजी नेभनानी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरिता समाजसेवक चंद्रकुमार जाजोदिया व सिटी न्यूज चॅनलचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया समाजसेवक यांच्या हस्ते नानकराम_नेभनानी यांना वाढदिवसाच्या शाल व भेटवस्तू देऊन शुभेच्छा दिल्या. या दरम्यान अनेक राजकीय पदाधिकारी, अनेक संघटना पदाधिकारी आणि महिला संघटना वतीने वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. शुभेच्छा देण्याकरिता अनेक नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती.
वळूया पुढील बातमीकडे.